जुन्या पारंपरिक पद्धतीने बनवलेले आहेत. जेवणासाठी ह्यांना आपण वतू दवडलेला आहे. आता तुम्ही बघू शकताय, जुनी परंपरा ही आपण चालू ठेवली पाहिजे.
काय झालंय? गाडी आहे का?
आणि आता मला टू व्हीलर. दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना मित्रांनो. मोबाईल आणखी इकडं.
ते रात्री आपल्या इथंच आले आपल्या या तिथं कोणाच्याच जात नाही तिला.
काय तिथे? हा.
होय ग.
आता आपल्याला ह्यांना जेवण जेवायला जेवायला ठेवायचं आहे. निवद, देवाचा निवद.
मग काकू कुठे गेलता?
गेला कुठं बाहेर?
अय, कुठे गेला? येत का थोडं? चल धपाटे आहे का गरम गरम?
अरे
कुठे हाय, चल चालू होतं. मी भुटीवर होतो आता दोन चार खाली पुन्हा खाऊ म्हणलं आणि गरम
जाऊ
पोळ्या पोळ्या खावा.
धपाटे आहे तर आपण जेवू क्या?
थोड्या वेळाने घेऊ इथून, जाऊ मग.
चल की मग. गरम माल आहे चालू, भुटी चालू आहे.
दही आहे का?
हाय, सगळं आहे.
होय, ओकेच मग.
जा या थोडं थोडं एक एक खाऊन.
हो ना.
ए गाडी पप्पाकडला विचार चावी.
लगेच तू कुठं चाललाय?
नाही तर ती सोनीला आणायला चाललं, जाऊ दे. नीट ये हो दमाने.
राणा राणा झाला कालच.
रानातलं झालं कालच.
तुम्हाला काय माहिती
अगं इथं पेद्याला ठेवू,
का बरं? हो राजा आज राजा याड नावाला लायला शिवाय.
पेद्याला ठेवू इथं.
बँडवालीच नाही वाढू त्याची.
बँडवाल्याला वाजव, बँडवाल्याला कवर राहते करा.
हा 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 हा
चला झालं.
सगळं.
स्कॉर्पिओ कोणी आणली?
चालू काय?
हम्म. गवळणीचं. धन्यवाद मित्रांनो, सगळ्यांनी व्हिडिओ बदलल्या बघितल्याबद्दल. देव मला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. अं, नंतर लाईव्ह येऊ आपण आता.